बातमी घेण्यासाठी गेलेल्या पत्रकारावर भ्याड हल्ला. या सविस्तर वृत्तांत असा की लातूर जिल्ह्यातील काटगाव शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षिकेने काही निवडक मुलींना 3 ते 4 वेळा संडास बाथरूम साफ करायला लावले. मुलींनी पालकांना हा घडलेला प्रकार सांगितल्यानंतर पालक जाब विचारण्यासाठी शाळेत आले, परंतु मुख्याध्यापक व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पालकांवरती दबाव आणून पालकांकडूनच याबाबत आमची कसलीही तक्रार नाही असे लिहून घेतले आणि हा सर्व प्रकार पोलीस अधिकारी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांच्या डोळ्यादेखत घडला आणि तरीही शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी पालकांवरती दबाव आणून पालकांकडूनच काहीही तक्रार नसल्याचे लिहून घेतले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्यातल्या एका पालकाने हा सर्व घडलेला प्रकार पत्रकार DL Waghmare यांना सांगितला. पत्रकार DL Waghmare हे काटेगाव येथील शाळेत बातमी घेण्यासाठी गेले असता तेथील मुख्याध्यापक व शिक्षकांनी मॉब गोळा करून पत्रकार DL Waghmare यांच्यावर भ्याड असा हल्ला केला. यात पत्रकार DL Waghmare हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करण्यात आलेले आहे. त्यांची प्रकृती सध्या नाजूक असून या घटनेचा महाराष्ट्रातील सर्व पत्रकार संघटकांकडून निषेध व्यक्त केला जात असून लातूर जिल्ह्यातील पत्रकार संघटनाकडून मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी तसेच त्यांच्या डोळ्यासमोर हा प्रकार घडला असे पोलीस अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी लातूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आलेली आहे.